मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर राज्यातील वारे हे प्रचंड प्रमाणात आता फिरताना दिसत आहेत. लोकसभेचा निकाल हा भारतीय जनता पक्षाच्या संपूर्णतः विरोधात गेला असल्यामुळे भारतीय जनता पक्षाकडे ज्या नेत्यांची कल होती झुकण्याची, ती मात्र आता पूर्णतः बदलताना दिसत आहे. लोकसभा निवडणुकीला अजित पवार राष्ट्रवादी, शिंदे गट Shivsena, भारतीय जनता पक्ष, त्याचबरोबर मनसे, रिपब्लिक पार्टी अशा बऱ्याच पक्षांनी एकत्र येऊन महाविकास आघाडीच्या विरोधात रान उठवले. मात्र जनतेने संपूर्णतः त्यांना नाकारताना दिसत आहेत. त्याच धर्तीवरती आता लोकसभेच्या निवडणुकीनंतर मात्र नेत्यांची Uddhav Thackeray आणि Shivsena म्हणजेच ठाकरेंच्या सेनेकडे झोक कलताना दिसत आहे. त्याचबरोबर अजितदादा पवार यांच्याकडे गेलेले नेते हे पुन्हा एकदा राष्ट्रवादीकडे परताना दिसत आहेत. मनसे नेते राज ठाकरे यांचे विश्वासू आणि ज्यांनी संपूर्ण पुण्यामध्ये त्याचबरोबर पिंपरी चिंचवड असेल, हडपसर असेल या ठिकाणी सामान्य जनतेला न्याय मिळवून देण्याचं काम आतापर्यंत केलेले तेच एक बडे नेते आणि सोशल मीडिया फेमस नेते, वंचित बहुजन आघाडीकडून लोकसभा लढवलेले वसंत तात्या मोरे हे मात्र आज Uddhav Thackeray यांची भेट घेऊन प्राथमिक चर्चा करत आहेत. त्याचबरोबर येणाऱ्या विधानसभेमध्ये हडपसर या ठिकाणी त्यांना विधानसभा मिळू शकते अशी खात्रीलायक सूत्रांनी माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर तात्यांची सेनेमध्ये लवकरच एंट्री होणार आहे हे मात्र जवळपास निश्चित झालेलं आहे. धन्यवाद.